x वर्ग वजा 15x अधिक 54 बरोबर 0 हे वर्ग समीकरण अवयव पद्धतीने सोडवा. दिलेलं वर्ग समीकरण अवयव पद्धतीने सोडवायचं आहे. मग त्यासाठी अगोदर आपण ते वर्ग समीकरण जसंच्या तसं लिहून घेऊयात. तर इथे लिहायचं आहे x वर्ग वजा 15x अधिक 54 बरोबर 0. आता इथे आपल्याला अवयव करायचे आहेत. अवयव कसले करायचे, तर जे स्थिर पद आहे, इथे स्थिर पद आहे 54, मग ह्या 54चे आपल्याला अवयव करावे लागते, म्हणून ह्या 54ला आपण बाजूला लिहून घेऊयात. आता या 54चे अवयव कोणते येतात ते देखील आपण लिहून पाहूयात. तर 54च्या पहिल्या अवयवाची जोडी आहे 54 एके 54, त्यानंतर आहे 27 दुणे 54, त्यानंतर 18 त्रिक 54 आणि 9 सक 54. आपल्याला 4 जोड्या मिळाल्या. या 4 जोड्यांपैकी आपल्याला योग्य जोडी निवडायची आहे. मग बघा, इथे स्थिर पदाचं चिन्ह आहे बेरजेचं, म्हणजे आपल्याला अवयवांच्या जोडीची बेरीज करायची आहे आणि ती बेरीज किती आली पाहिजे, तर मधल्या पदाच्या सहगुणका इतकी. मधल्या पदाचा सहगुणक आहे 15. मग इथे कोणाची बेरीज 15 येऊ शकते, तर 9 आणि 6 यांची बेरीज जर केली तर उत्तर 15 येऊ शकतं. म्हणून आपण इथे त्या जोडीची निवड करायची आहे, म्हणून 9 आणि 6 या दोघांची निवड केली. आता यांची बेरीज किती आली पाहिजे, 15. मात्र त्या 15चं म्हणजे बेरजेचं चिन्ह असणार आहे वजा, म्हणजे वजा 15 आपल्याला किंमत मिळाली पाहिजे. तर वजा 15 ही किंमत कधी मिळेल, जेव्हा ह्या दोघांचे चिन्ह वजा असेल तेव्हा वजा 15 किंमत मिळेल. म्हणजे आपल्याला अवयव मिळाले, अवयवांचं चिन्ह मिळालं. आता हेच अवयव आपण समीकरणात मांडून घेऊयात. म्हणून x वर्ग हे वर्गपद जसंच्या तसं आलं. त्यानंतर मधल्या पदाच्या ऐवजी आपण हे अवयव लिहायचे. तर पहिला अवयव आहे वजा 9, वजा 9 त्याच्यासोबत x, पुन्हा वजा 6 हा दुसरा अवयव आहे तो लिहायचा आहे, त्याच्यासोबत देखील चल x आणि पुढे स्थिर पद जसंच्या तसं लिहायचं अधिक 54 आणि बरोबर 0 देखील जसंच्या तसं लिहायचं. आता आपल्याकडे 4 पद आहेत, त्यापैकी पहिल्या 2 पदांचा आणि उरलेल्या 2 पदांचा अशा पद्धतीने गट तयार केला. आता ह्या प्रत्येक गटातून आपण सामायिक अवयव बाहेर घेऊयात. तर पहिल्या गटाचा आपण विचार केला तर इथे x हा सामायिक अवयव बाहेर निघेल, म्हणून इथे आपण लिहिलं x. आता x वर्गला जेव्हा x ने भाग देतो तेव्हा राहणार आहे फक्त x आणि वजा 9x ला जेव्हा x ने भाग देणार तेव्हा राहणार आहे वजा 9. त्यानंतर कंस पूर्ण करायचा. आता दुसऱ्या गटाचा विचार करूयात. इथे देखील काय होणार आहे, तर सामायिक अवयव बाहेर काढायचा आहे. कोणता अवयव बाहेर निघेल, तर ह्या दोन्ही पदांना म्हणजे तिसरं पद आणि चौथं पद या दोन्ही पदांना 6 ने भाग जाणार आहे आणि त्याचं चिन्ह आहे वजा, म्हणून आपण वजा 6 बाहेर घेतले.
वजा 6x भागिले वजा 6 राहिला फक्त x, त्यानंतर अधिक 54 भागिले वजा 6, तर हा भागाकार कसा होणार आहे? अधिक भागिले वजा असा भागाकार होणार आहे, त्यामुळे उत्तर येणार आहे ते वजा येणार आहे. आणि 54ला जेव्हा 6ने भाग देणार तेव्हा राहतात 9, म्हणून हा x वजा 9 झाला बरोबर 0. आता बघा, हे जे दोन्ही कंस आले आहेत ते समान आहेत, म्हणजे आपण तो कंस अगोदर लिहून घेऊयात आणि कंसाच्या बाहेर जे आहे अवयव आपण घेतलेले आहेत त्यांना देखील आपण दुसऱ्या कंसात ठेवूयात, बरोबर 0. आता इथे काय झालं तर दोन कंसांचा गुणाकार 0 आहे, याचा अर्थ दोघांपैकी एकाची किंमत 0 असू शकते, म्हणून हा जो पहिला कंस आहे x वजा 9 हा 0 असू शकतो किंवा x वजा 6 बरोबर 0 असू शकतं, म्हणून हा x जसाच्या तसा आला, बरोबरचं चिन्ह, हे जे वजा 9 आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते झाले अधिक 9 किंवा x बरोबर हे जे वजा 6 आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले ते अधिक 6 झाले. इथे x च्या आपल्याला दोन किमती मिळाल्या, त्या दोन्ही किमतीला आपण बॉक्स तयार करून घ्यायचा, x बरोबर 9 किंवा x बरोबर 6. आता x च्या ह्या ज्या दोन किमती मिळाल्या ह्याच किमती दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे आहेत, म्हणून आपण इथे लिहून घ्यायचं आहे, म्हणून दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे 9 आणि 6 आहेत. तर इथे आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जॉईन करा आणि अशाच प्रकारच्या इतर व्हिडिओच्या लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. Thank you.